भादा गटातून काँग्रेसच्या संगीता गोडभरले यांच्या नावाला मतदारातून पहिली पसंती. भादा गटातील जनता आपलं दैवत मानून जनसेवा करणार, सौ संगीता गोडभरले. औसा तालुक्यातील भादा जिल्हा परिषद गटातून ओबीसी प्रवर्गातून काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक लढण्यासाठी ओबीसी चेहरा सौ संगीता ज्ञानोबा गोडभरले या सक्षम महिला उमेदवार असून राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेले सरपंच ज्ञानोबा बळीराम गोडभरले यांनी लखनगाव गावचा चेहरामोहरा बदलला असून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठता दाखवून गेल्या 30 वर्षापासून 80% समाजकारण तर 20% राजकारण करत भादा जिल्हा परिषद गटातून प्रत्येक गावात त्यांचा असलेला दांडगा जनसंपर्क पाहता भादा जिल्हा परिषद गटातून संगीता ज्ञानोबा गोडभरले यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवावी असे सर्वसामान्य लोकातून बोललं जाते. ज्ञानोबा गोडभरले यांनी आपल्या 30 वर्षाच्या सक्रिय राजकीय कार्यकाळात लखनगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य असे अनेक पद भूषवित सरपंच, उपसरपंच कार्यकाळात अनेक लोकोपयोगी कामे करत सर्वसामान्यांचे नेतृत्व करणारा हक्काचा चेहरा म्हणून काम केलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यपदासाठी निवडणूक जाहीर होताच औसा तालुक्यातील भादा जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाला असून या भादा गटातून संगीता गोडभरले या काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी आग्रही आहेत. सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या अत्यंत जवळचे, आमदार अमित भैया देशमुख यांच्या मर्जीतले, माजी आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज भैया देशमुख यांच्या मनातले कार्यकर्ते म्हणून ज्ञानोबा गोडभरले यांची ओळख आहे. तर भादा जिल्हा परिषद गटातील लखनगाव या गावचे रहिवासी असलेले ज्ञानोबा बळीराम गोडभरले यांच्या सुविद्य पत्नी सौ संगीता ज्ञानोबा गोडभरले यांना जिल्हा परिषद भादा गटातून उमेदवारी मिळावी अशी जनतेतून एकमुखी मागणी होत आहे. गेली 10 वर्ष लखनगाव ग्रामपंचायतमध्ये सदस्य असणाऱ्या संगीता गोडभरले आणि त्यांचे पती ज्ञानोबा गोडभरले यांना जिल्हा परिषद गट मतदारसंघाची संपूर्ण माहिती असून प्रत्यक्षरित्या ते सर्व मतदारांना ओळखतात व भादा गटातील लोकांशी असलेलं प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं नातं, त्यामुळे त्यांचा भादा गटात दांडगा जनसंपर्क असल्याचं बघायला मिळतंय. काँग्रेसचे कार्यकर्ते तथा लखनगावचे सरपंच ज्ञानोबा बळीराम गोडभरले हे लखनगाव ग्रामपंचायतीमध्ये 10 वर्ष सरपंच, 5 वर्ष उपसरपंच व 5 वर्ष सदस्य म्हणून त्यांनी काम केलं आहे. जनसामान्यात स्वच्छ प्रतिमा, प्रशासनाची जाण, तळागाळातील नागरिकांच्या प्रश्नांची जाण असणारे व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्ञानोबा गोडभरले यांची नेहमीच तळमळ असते. संगीता ज्ञानोबा गोडभरले यांनी आपल्या 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते महिलांची एकजूट करून महिला सक्षमीकरण करत त्यांनी सतत काँग्रेस पक्षासाठी काम केलं आहे.
बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. संगीता गोडभरले या स्थानिक उमेदवार असताना त्यांच्या नावाला मतदारसंघातून पहिली पसंती येत असून काँग्रेस पक्षही त्यांच्या आजवरच्या कामाची पावती म्हणून भादा जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी पक्ष देईल अशी भादा गटातील लोकांची अपेक्षा आहे. काँग्रेस पक्षाने बाहेरचा उमेदवार लादू नये अशी ही विनंती मतदारसंघातील लोकांच्या चर्चेतून होताना दिसून येत आहे. ज्ञानोबा बळीराम गोडभरले यांनी गेल्या 20 वर्षात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लखनगाव गावात गावातील अंतर्गत सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक रस्ते, लोकांच्या आरोग्यासाठी फिल्टरयुक्त पाणी गावच्या लोकांना दिलं असून सहकार महर्षी दिलीपराव देशमुख व ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांच्या निधीतून व विविध योजनेतून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुसज्ज ग्रामपंचायत इमारत उभारणी केली असून जिल्हा परिषद शाळेचा सर्वांगीण विकास, गावाचा पाणी प्रश्न कायमचा मिटावा यासाठी लखनगाव पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करून गावातील पाणी प्रश्न कायमचा मिटवला असून कोरोना काळात निराधारांना आधार देण्यासाठी निराधारांच्या पगारी घरपोच देण्याची सेवा ज्ञानोबा गोडभरले यांनी केली आहे. ज्ञानोबा गोडभरले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मी माझ्या लखनगाव गावच्या विकासात कुठेही कमी पडलो नाही, तर येणाऱ्या काळात मला भादा जिल्हा परिषद गटातील लोकांची सेवा करण्याची तीव्र इच्छा असून मला काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषद लढवण्यासाठी ताकद द्यावी व मी माझा भादा मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी एक जनतेचा सेवक मानून जनसेवा करण्याचा माझा संकल्प असल्याचं ज्ञानोबा गोडभरले यांनी सांगितलं. जय भारत न्यूजसाठी जीवन जाधव, औसा, लातूर.